नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी शिलाई मशीनला मोटर कशी जोडायची ते दाखवणार आहे. मला या अगोदर एक कमेंट आली होती की शिलाई मशीनला मोटर कसं जोडायचं, कारण एका मैत्रिणीकडे मोटर नव्हती आणि माझ्याकडे सुद्धा मोटर नव्हती. मी ही मोटर आत्ताच घेतली आहे नवीन, ती मी कशी जोडली हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामध्ये वॉरंटी कार्डसुद्धा होतं 1 वर्षाचं. आता याला रेग्युलेटर म्हणतात, रेफ्रिजरेटर म्हणतात आणि पायातला हँडलही म्हणू शकता तुम्ही. हा बेल्ट आणि मोटर हे असे भाग असतात. म्हणजे मोटरचे पण छोटे मोठे लहान प्रकार असतात भरपूर. तर आम्ही जास्त मोठासुद्धा घेतला नाही, कारण मशीनवरती अवलंबून असतं ते, आपल्याकडे कुठली मशीन आहे त्याच्यावरती. माझ्याकडे जास्ती मोठी प्रकारची मशीन नाही आहे, मीडियम प्रकारची आहे. त्यामुळे मी ही सजेशन केले तर मला या प्रकारची मोटर घ्या म्हणून, त्यासाठी आम्ही अशी मोटर आणली आहे. आता ही मोटर कशी जोडायची बघा. आता या मोटरला अशी एक पिन असते, ती पिन मशीनच्या वरच्या चाक असते, म्हणजे वरती आपण या प्रकारे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आता तिथंच एक होल असतंय खाली मशीनच्या उजव्या साईडला, म्हणजे आपण बसतो त्याच्या उजव्या साईडला, तिथं ती स्क्रू फिट करून घ्यायचा. कारण या अगोदर मला सुद्धा माहीत नव्हतं की तो कशासाठी हे आहे. समजलं की तिथं मोटर जॉईन करण्यासाठी ऑलरेडी शिलाई मशीनला दिला जातो. आता त्याला तुम्ही कितीही तुम्हाला फिट पाहिजे त्याप्रमाणे फिटिंग करून घ्यायचं. हा मोटरचा वरचा भाग झाला. आणि आता याला बेल्ट हा या चाकामधून आतमध्ये घालून घ्यायचा या प्रकारे, आणि मोटरला तो जॉईन करून घ्यायचा. एका साईडला असतो बघा तिथं, तिथं ते जॉईन केल्यानंतर तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता, तुम्हाला जास्त टाईट पाहिजे किंवा लूज. आणि याला फ्यूज म्हणतात बघा, तिथं ते एक्स्ट्रा आम्हाला 2 दिले आहेत. मोटर काही खराब हे झाली तरी त्याला फ्यूज आपण चेंज करू शकतो. तिथं फ्यूज घालून ते झाकण असते ते लावून घ्यायचं.
आता इथं बेल्टला सुद्धा तुम्ही थोडा ॲडजस्टमेंट करू शकता बघा कशा प्रकारे ते, म्हणजे तुम्हाला किती टाईट किंवा लूज पाहिजे त्या प्रकारे. जास्त पण टाईट ठेवायचं नाही, थोडंसं लूज ठेवायचं. आता इथं एक काळा स्क्रू आहे, त्याला तुम्ही लूज केला तर बेल्ट हा लूज होतो आणि तुम्हाला किती ॲडजस्टमेंट पाहिजे त्या प्रकारे करून घ्यायचं आणि परत तो स्क्रू टाईट करून ठेवायचा. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, म्हणजे मोटरला ॲडजस्टमेंटसुद्धा करावी लागते, तुम्हाला टाईट किंवा लूज पाहिजे असेल तसं.
आता इथं मी मोटरचा भाग असतो तो वरच्या साईडला कसं जोडायचं ते दाखवलं. आता हा रेग्युलेटर कसा जोडायचा बघा. तो प्लग असतो तो तुमच्या म्हणजे कुठे प्लग आहे तुमचा तिथं जोडून घ्यायचा आणि ते आहे मोटरला जोडून घ्यायचं आहे. आता ते मशीनच्या पायामध्ये ठेवून घ्यायचं आणि ही पिन असते बघा मोटरला जॉईन करायची. ह्या दोन्ही पिनना जॉईन करून घ्यायचा, म्हणजे रेग्युलेटरची पिन आणि मोटरची पिन ही अशी जॉईन करून घ्यायची. आता इथं मी अजून एकदा तुम्हाला दाखवते. हा आपण बेल्ट आणि मोटरचा भाग इथं वरच्या साईडला जॉईन करून घेतला आहे आणि बेल्ट हा लूज टाईट तुम्ही तिथं करू शकता. इथं फ्यूज असते, ते एक्स्ट्रा दिले आहेत आम्हाला दोन, म्हणजे काही करंट जास्त कमी होतं तेव्हा फ्यूज जाते, त्यासाठी तिथं दोन फ्यूज दिलेला आहेत आम्हाला एक्स्ट्राच्या. आता हा बेल्ट टाईट लूज तुम्ही करून घेऊ शकता. आता इकडून मोटरची वायर अशी खालच्या साईडला घ्यायची आणि रेग्युलेटर आणि मोटरची दोन्ही जॉईन करून घ्यायच्या. आता इथं माझ्याकडं बोर्ड नव्हता लांब, त्यासाठी मी इथं वरती ठेवून दाखवत आहे तुम्हाला, तुम्ही ते पायामध्ये ठेवायचं. आता इथं मी चालू केलेलं आहे बटन. मोटरला थोडंसं प्रेस जरी केलं तरी मोटर चालू झालेले आहे. या प्रकारे फक्त मोटर आणि रेग्युलेटर जॉईन करून घ्यायचं. पण आम्हाला वाटतं की खूप जड आहे, मोटर कशी जोडायची, मग मोटर जोडणाऱ्याला बोलवतो. त्यासाठी तुम्ही घरच्या घरी मोटर जोडू शकता. इथं मी शिलाईसुद्धा मारून दाखवत आहे. या अशा प्रकारे मोटर जोडून घ्यायची बघा. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.